नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं एवढं चांगला बिझनेस चालू होता, कन्स्ट्रक्शनच्या लाईनमध्ये तुम्ही होते. अचानक असं काय घडलं की तुम्ही राजनीतीमध्ये येण्याचा विचार केला?
ॲक्च्युली कसं आहे, मी ज्या प्रभागात राहतोय आता, आधी मी पटेलवाडीमध्ये राहत होतो आणि मी 3 नंबरमध्येच उमेदवारी करतोय आणि सध्या मी आता आर्यन नगरमध्ये राहतो.
अच्छा.
तर तिथं काय होत होतं की बरेचशी लोकं जे मी कन्स्ट्रक्शनच्या बिझनेसमध्ये असल्या कारणाने माझ्याकडे माझ्या मित्रपरिवार, त्यांचे फॅमिली वगैरे, मी त्यांच्याकडे गेलो चहा पाण्याला, तर मला सांगत असायचे की भाऊ तुम्ही हे स्वतः कन्स्ट्रक्शनच्या बिझनेसमध्ये असल्यामुळे हे आपल्या कॉलनीत तेवढ्या समस्या वगैरे आहे, तुमच्या पद्धतीने काही सॉल्व्ह होतो असेल तर बघा, म्हणजे तेवढं आम्हाला सहकार्य होईल, मदत होईल.
हां, हां. हां, हां. बरोबर. बरोबर. तर तुमच्या काही फॅमिलीचा काही इन्फ्लुअन्स होता का या निर्णयाच्या मागे?
तर मग माझे वडील जे आहेत ना ॲक्च्युली PWDमध्ये इंजिनियर होते.
हां. अच्छा.
हां, तर ते त्यांचं कसं असतं, आमच्या घरामध्ये कायम काही ना काही सतत डिस्कशन होत असायचं.
बरोबर.
राजकारणामध्ये न्यूज वगैरे बघितली की हे झालं, ह्या घडामोडी झाल्या, त्या घडामोडी सुरू आहेत. तर मग पप्पांच्या त्या इन्फ्लुएन्समुळे मला काय झालं की थोडंसं मी त्या याच्याकडे वळत गेलो, राजकारणाकडे.
अच्छा.
पण मग मला विचार आला की आपण कुठे जुळायचे नेमकं.
बरोबर.
मग पप्पांचं कसं असलं होतं की PWमध्ये असल्या कारणाने ते थोडंसं साहेबांच्या गावी, साहेबांच्या फॅमिलीच्या संपर्कात नेहमी असायचे.
बरोबर.
काही काम असलं की जायचं यायचं, आणि बऱ्याचदा पप्पा मलाही तिकडे घेऊन जायचे.
बरोबर.
आणि मग त्यात काय झालं की मी <clears throat> Gavit साहेबांचे जे बोलणं आहे, वागणं आहे, लोकांमध्ये ग्रामीण भागामध्ये जी कामं पाहिली, तर मी त्यांना ते माझे एक रोल मॉडेल होत गेले हळूहळू हळूहळू.
अच्छा.
हां,
साधारण किती वर्षांपर्यंत त्यांच्याशी जोडलेले होते?
आता असं आहे की पप्पा PWमध्ये इंजिनियर असल्या कारणाने आणि त्यांनी बरीचशी सर्व्हिस जी आहे ही नंदुरबारमध्येच केली, तर त्यामुळे किमान कमीत 25 ते 30 वर्ष ते साहेबांशी जुळले असल्या कारणाने मीही जसंही मला कळत गेलं माझ्या एजच्या हिशोबाने, तर मी त्यांच्याशी जुळत गेलो.
हां, हां. अच्छा. अरे बाप! हां, हां. हां, हां.
मी पप्पांसोबत जात असायचो, त्यांच्या समस्या ऐकत असायचो, त्यांच्या त्या समस्या वगैरे ते साहेब ज्याप्रमाणे सॉल्व्ह करायचे, तर मला ते एक प्रेरणास्थान भेटत गेलं.
हां, हां.
मी तर त्यांच्याशी असं जुळलो मग.
अच्छा. आता आम्ही तुमच्या एरियामध्ये ग्राउंड रिपोर्टिंग केली होती. आम्ही असं रँडमलीच पोहोचून गेलो होतो त्या दिवशी.
हो. हो, हो, हो.
तर तिकडे खूप लोकांच्या लिटरली खूप मोठ्या मोठ्या समस्या होत्या. तिकडे ड्रेनेजचा प्रॉब्लेम होता. काही लोक म्हणतात तिकडे रस्ते नाही.
हो.
ते खरंच आहे का?
नाही, तिकडे समस्या तर बऱ्याचशा आहेत आता. पण काय झालं, तुम्ही ग्राउंड लेवलमध्ये फिरत असताना तुम्ही आता समजा ड्रेनेजच्या रस्त्याचेच पाहिले. आता मी जेव्हा प्रभागात फिरतोय तर मी काय होत होतं की माझ्या 2-4 जे मित्रांच्या कॉलन्या वगैरे फिरत होतो, पण ॲक्च्युअल मी जेव्हा सुरुवात केली फिरायला तेव्हा मला अतिशय वाईट अवस्था ह्या आढळून आल्या.
हां.
मी विचार केला की यासाठी आपण 100% काहीतरी लोकांना काम केले पाहिजे.
बरोबर.
रस्त्यांची अतिशय अशी दुरावस्था आहे की 20 वर्षापासून रस्त्यांची जी झालेली जुनी कामं आहे तीच आहे.
अरे बाप!
नवीन लेआउटमध्ये कामं होत आहे जिथं वसाहत नाही आहे. आता जी वसाहत आहे तिथं कामं होत नाही.
हां, हां. अच्छा.
ड्रेनेजचा तर एवढा प्रॉब्लेम आहे की मला स्वतःहून फोन करून साहेबांना वगैरे, CO साहेबांना वगैरे सांगावं लागतं की साहेब अशी समस्या आहे आमच्या प्रभागामध्ये, तर तुम्ही सॉल्व्ह करा.
हां.
आता मी तेव्हा तर काही राजकारणाशी जोडलेलं नव्हतो आधीही, पण लोकं आपल्याला सांगत होते की दादा बघा तुमच्या पद्धतीने काही काम होत असेल तर करून द्या.
बरोबर, बरोबर. अच्छा.
त्या हिशोबाने मी प्रॉब्लेम सॉल्व्ह करत होतो लोकांचे.
बरोबर.
तर आता जसं इलेक्शन आता लागलंय, तुमच्यासमोर एकदम स्ट्रॉंग चेहरा आहे, तर एका नवीन फेसला तिकडे ऑपॉर्च्युनिटी आहे का?
हो. हो. नाही, नवीन फेसला अपॉर्च्युनिटी 100% आहे. कारण की तिथं जी आता प्रभागाची जी दुरावस्था आहे, लोकांच्या त्यावर रोष आहे.
हां. बरोबर.
आधीचे जे नगरसेवक होते त्यांनी काय कामं केली नाही केली ते तर मला नाही माहिती, पण मला बघून तर वाटत नाही की तिथं काही काम झालेली आहे म्हणून.
बरोबर. तुमच्यासोबत तुमचे अध्यक्ष जे उभे आहेत ते पण एक नवीन चेहरा आहे, तर तुमच्या दोघांची स्टोरी सारखीच आहे.
बरोबर.
ते पण रिअल एस्टेटमध्ये आहेत, तुम्ही पण कन्स्ट्रक्शनमध्ये आहेत.
रिअल एस्टेट.
लोकांना त्याचा तुम्ही कसा पूर्ण बेनिफिट देऊ शकता?
बघा, त्यांचा असं ॲक्च्युली त्यांची पार्श्वभूमी जी आहे ही अतिशय क्लीन आणि क्लिअर आहे, हे मी सांगण्यापेक्षा सर्व लोकांना माहिती आहे.
बरोबर.
तर स्वामी समर्थांचे भक्त पण आहेत, म्हणून त्यांचे आणि माझे दोघांचे जे कोऑर्डिनेशन आहे याचं 100% नंदुरबार शहरवासियांना आणि प्रभागातील सर्व लोकांना होणारच आहे.
बरोबर. बरोबर. तुमच्या वॉर्डमध्ये यावर्षी एक ट्विस्ट असं झाला आहे, तुमच्यासोबतचे जे वसईकर कॅन्डिडेट आहेत ते आधी 18 नंबरमधून निवडून आलेले आहेत.
हो. हो हो.
त्यांनी तिकडे खूप कामं केलेत, तिकडे त्यांची खूप चर्चा होती तिकडे, आणि आज ते तुमच्यासोबत जुळलेले आहेत, त्याचा तुम्हाला काही बेनिफिट होईल का?
हां. त्याचा बेनिफिट 100% होईल. म्हणजे मी सांगण्यापेक्षा नंदुरबार शहरवासियांना वसेकर हे उमेदवार 108 म्हणून ओळखले जातात.
बरोबर. अच्छा.
हो. त्यांचं जे कामं आहेत हे मी बोलण्यापेक्षा 18 नंबर प्रभागामध्ये जर लोकं गेली तर त्यांना कळेल.
हां.
आणि ते मर्यादित फक्त 18 नंबरसाठी नाही आहे, मी सांगतोय ते एक <clears throat> आरोग्य दूत आहेत. ते रात्री 12 वाजेला कॉल करा, 2 वाजेला, 3 वाजेला, काही कधीही कॉल करा, ते लोकांसाठी रात्रंदिवस अहोरात्र मेहनत करतात.
अच्छा. काका, तुम्ही आता एक विषय मांडला 108 नंबरचा. हा 108 त्या ॲम्ब्युलन्सचा नंबर आहे, याचा काय मला लॉजिक नाही कळलं काय?
हो. याचं लॉजिक अतिशय सिम्पल आहे, तुम्हाला मी सांगतो.
हां.
108ला आपण जेव्हा फोन करतो तेव्हा तात्काळ आपल्याला आरोग्याची सेवा मिळते.
बरोबर. हां. बरोबर.
तशीच सेवा विदिन मिनिट्स हे संतोष वसेकर काका नंदुरबार शहरापुरता नाही तर पूर्ण जिल्ह्यासाठी पुरवता.
हां. बरोबर.
ज्यांनाही त्यांचा नंबर मिळाला, काकांना कॉल केला तर ते त्यांच्यासाठी अहोरात्र पाठीशी उभे राहतात.
बरोबर. त्यांना कारण पुरस्कार पण मिळाला होता मागे.
त्यांनी कोरोना काळामध्ये स्वतः एवढी कामं केली की त्याच्या आपण शब्दात आपण बोलूच शकत नाही आणि हे लोकांना माहिती आहे, त्याच्या प्रमाणही त्यांना भेटलेलं आहे.
मग संतोष काका तुमच्यासोबत आल्यामुळे तुम्हाला पण खूप हेल्प होणार आहे त्या इलेक्शन कॅम्पेनसाठी.
माझ्या इलेक्शन कॅम्पेनची शक्ती दुप्पट झाली आहे.
हां. अरे वा.
मला जे वाटत होतं, मला जी भीती होती, त्या काकांनी माझी ती भीती 100% कमी करून टाकली आहे आणि माझं जे बळ आहे हे डबल करून टाकलं आहे.
हां, हां. बरोबर. बरोबर. तर आता जर तुम्ही निवडून आला तर तुमच्या प्रभागातले जे कामं तुमच्याकडे लोकांकडे तुमच्याकडे खूप जास्त अपेक्षा आहेत, कारण की आम्ही तिथे फिरलोय.
बरोबर.
तर ॲज अ तुम्ही इंजिनियर पण आहात, तुमच्या ऑलरेडी कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे, तर लोकांना त्याचा किती फायदा देणार तुम्ही?
हो. हो. मी माझे 100% योगदान फक्त लोकांच्या सेवेसाठीच वापरणार आहे आणि त्यात संतोष वसईकर काका असल्या कारणाने माझ्यासोबत आरोग्याचेही कामं होणार आहेत आणि त्यांचा जो अनुभव आहे तो मला 100% कामात येणार आहे.
बरोबर.
म्हणून लोकांची कामे आम्ही दोघं प्रकारे होणार आहे.
आता जसं इलेक्शन खूप कमी दिवसांचं राहिलेलं आहे, प्रचाराला पण खूप कमी वेळ मिळाला, तर एका नवीन चेहऱ्याला हे दिवस पुरेसे आहेत का?
हो, कमी वेळ आहे. ॲक्च्युली कसं आहे की मी चेहरा जरी नवीन आहे, पण माझे वडील जे आहेत D.R. Patil हे पूर्ण 3 आणि 4 प्रभागामध्ये हां एवढे त्यांचं काम आहेत की माझा चेहरा, फक्त माझा चेहरा नवीन आहे, वडिलांचा चेहरा जुना आहे.
हां. अच्छा. अच्छा.
मला फक्त त्या चेहऱ्यावर माझा चेहरा लावायचा आहे.
मग तुम्हाला प्रचाराला पुरेसा वेळ मिळतोय का?
मला प्रचाराचा वेळ पुरेसा जरी मिळाला तरी लोकांचा जो प्रेम आहे, जो प्रतिसाद आहे माझ्या बाबतीमध्ये तो अतिशय सुंदर आहे.
बरोबर. हां, हां. आता तुम्हाला जर तुमच्या काही वोटर्सला काही मेसेज द्यायचा असेल तर तुम्ही या कॅमेऱ्यामध्ये बघून बोलू शकता.
आम्ही डॉक्टर विजयकुमार गावित साहेब व हिनाताई व सुप्रियाताई यांच्या नेतृत्वाखाली BJPसाठी Nandurbar शहरामध्ये उमेदवारी करत आहोत. तर आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अविनाश भाऊ माळी व नगरसेवक पदाचे आम्ही उमेदवारी करत आहोत योगेश दत्तात्रय पाटील व सौ संगीताताई वसईकर. बदलची खूप गरज आहे. आता बदल जर नाही घडला तर पुन्हा 5 वर्ष तुम्ही जे अन्याय सहन करत आले आहे ते पुन्हा सहन करावे लागतील. तरी परिवर्तनाची तुम्ही 100% माझ्या साईडने आणि आमच्या नगराध्यक्ष अविनाश भाऊ माळी यांना मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.